जय हिंद. सर्व लाडक्या विद्यार्थ्यांचं स्वागत आहे आपल्या tikkar marathi चॅनलमध्ये. तर आज आपण सामान्य विज्ञानातील जीवशास्त्रातील अतिशय महत्त्वाचा टॉपिक, जो की आपल्या मेंदूचा भाग असणार आहे, ज्याला आपण मास्टर ग्रंथी म्हणतो, याबद्दल काय करणार आहोत, थोडक्यात जाणून घेणार आहोत. बघा, या थोड्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला मास्टर ग्रंथी काय आहे आणि तिच्याद्वारे कुठले कार्य केले जातात हे तुम्हाला माहिती पडणार आहे. सो व्हिडिओला तुम्ही पूर्ण बघायचंय. ओके, आता मास्टर ग्रंथी कोणाला म्हणतात? प्रश्न काय दिल्यावरती मास्टर ग्रंथी कोणाला म्हटलं जातं? तर मास्टर ग्रंथी ही पियुषिका ग्रंथीला म्हटलं जातं, ज्यालाच आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो, पिट्युटरी ग्लँड म्हणतो. काय म्हणतो? पिट्युटरी ग्लँडला मास्टर ग्रंथी म्हणतात. मग आता हिला मास्टर म्हणण्याचं काम काय? मास्टर माइंड कोणाला म्हणतो आपण? जो काय आहे सगळ्या बाबतीत हुशार आहे, प्रेझेन्स ऑफ माइंड त्याच्याकडे आहे, कधी काय गोष्ट करायची हे ज्याला माहिती आहे, जो काय करतो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेतो, सगळ्यांना घेऊन चालतो, त्याला आपण मास्टर माइंड म्हणतो, है ना. मग त्याच पद्धतीने आपल्या शरीरामध्ये आपले जे हार्मोन सिक्रेट होतात, जे की पूर्ण बॉडी फंक्शनलिंगला, रेग्युलेटिंगला मदत करतात, हे कोणाद्वारे सिक्रेट केले जातात? तर ह्या पिट्युटरी ग्लँडद्वारे सिक्रेट केले जातात, ज्याला आपण पियुषिका ग्रंथी म्हणतो. मग मास्टर ग्रंथीला मराठीमध्ये काय म्हटलं जातं? मग पियुषिका ग्रंथी. तुम्हाला सर्वांना हे पेपरला येऊ शकतं, है ना. पियुषिका ग्रंथीला मास्टर ग्रंथी म्हटलं जातं. पियुषिका ग्रंथी कोणत्या टाईपमध्ये येते? तर ही एक प्रकारची अंतरस्रावी ग्रंथी आहे. मग तुम्ही म्हणाल मॅडम अंतरस्रावीचा अर्थ काय होतो? बघा, ग्रंथींचे टाईप असतात. आता सध्या आपला फोकस कशावर आहे की मास्टर ग्रंथी कोणाला म्हणतात त्याच्याबद्दल माहिती आपण घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. पण आता तुम्हाला अंतरस्रावी व बाह्यस्रावीचा जेव्हा फरक कळेल तेव्हा हे सुद्धा समजणार आहे की यांचे कार्य काय असतात. आता बघा, अंतरस्रावी जी ग्रंथी आहे ती काय करते? हार्मोन तयार करते. मग आता हार्मोन काय असतात? तर हार्मोन हे आपल्या शरीरामध्ये तयार झालेले काही केमिकल्स असतात. काय असतात? काही केमिकल्स असतात, जे काय करतात आपल्या शरीराला, आपल्या बॉडी रेग्युलेटिंगला, फंक्शनलिंगला, दैनंदिन कार्याला, आपल्या वाढीसाठी, ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टींसाठी, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम जी आहे त्यामध्ये सुद्धा याचा खूप मोठा वाटा आहे. ठीक आहे, follicle stimulating hormone, luteinizing hormone हे सगळं ह्या ग्रंथीद्वारे सिक्रेट झालेलं असतं. म्हणून आपण ह्याला मास्टर ग्रंथी म्हणतो, जो काय करतो पूर्ण बॉडी फंक्शनिंगवर आपला कंट्रोल करत असतो, है ना. मग आता ही मास्टर ग्रंथी कुठे असते? तर बघा, इथे तुम्हाला जे हायपोथॅलेमस दिसत आहे, हायपोथॅलेमसच्या खालच्या भागास मास्टर ग्रंथी असते. जशी बघा इथे ही काय आहे, पियुषिका ग्रंथी. आता पियुषिका ग्रंथीचं जर तुम्ही स्ट्रक्चर बघितलं तर ते अशा पद्धतीने आहे. कसं आहे? अशा पद्धतीने. जसं बघा, आता हा जो पुढचा भाग आहे पूर्ण इतका, हा असतो अँटेरियर पिट्युटरी. मास्टर ग्रंथीचे काय आहे, दोन भाग पडलेले आहेत. बघा तुम्हाला इथे व्यवस्थित असा भाग आहे, ठीक आहे, म्हणजे काय असा भाग आहे. मग आता काय आहे, हिचे दोन पार्ट पडलेले आहे. एक पार्ट कोणता आहे, पुढचा भाग, ज्याला आपण काय म्हणतो, अँटेरियर पिट्युटरी म्हणतो, ठीक आहे. आणि नंतर मागचा भाग, म्हणजे पहिला समोरच्या भागाला आपण अँटेरियर बोलतो, ठीक आहे. नंतरचा जो भाग आहे त्या साईडचा, त्याला आपण काय बोलणार, पोस्टेरियर पिट्युटरी बोलणार. मग आता हे जे दोन भाग आहे ना, यांचं खूप अति महत्वाचं कार्य असतं. कशामध्ये महत्वाचं कार्य असतं? तर आपल्या बॉडी रेग्युलेटिंगमध्ये, फंक्शनिंगमध्ये महत्वाचं कार्य असतं. जसं की बघा, तुम्ही कधी पण विचार करत असतात की ह्या सगळ्या गोष्टी आपल्या शरीरामध्ये घडतात कशा कशा घडतात, तर ह्या ग्रंथीच्या कंट्रोलद्वारे घडत असतात. आता ही जी ग्रंथी आहे, ठीक आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं ह्या पद्धतीची आहे. याच्यातला हा जो भाग आहे हा आहे पोस्टेरियर पिच्युटरीचा, याच्यातला हा जो भाग आहे तो आहे अँटेरियर पिच्युटरीचा. मग ह्या अँटेरियर पिच्युटरीद्वारे काय होणार आहे, ही काय आहे, पियुषिका ग्रंथी आहे आपली. काय आहे, पिच्युटरी ग्लँड आहे, पियुषिका ग्रंथी आहे. समजलं? मग आता ही जी अँटेरियर पिच्युटरी आहे ना, एक भाग जो आहे ना पहिला, त्याच्याद्वारे 6 हार्मोनची निर्मिती होते आणि ही जी पोस्टेरियर पिच्युटरी आहे त्याच्याद्वारे 3 हार्मोनची निर्मिती होते, है ना. मग हे जे 6 हार्मोन आहे याच्यामध्ये आपलं ग्रोथ हार्मोन येतं, ठीक आहे. ग्रोथ हार्मोनचं काम काय आहे, आपल्या शरीराची वाढ करून आणायचं काम असतं. त्याच्यानंतर ह्याच्यानंतर इथे होतं थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोनची निर्मिती होते, ठीक आहे. त्याच्यानंतर इथे कशाचं होतं, गोनॅडोट्रॉपिक हार्मोनची निर्मिती होते, नंतर फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोनची होते, नंतर ल्युटिनायझिंग हार्मोनची निर्मिती होते. असे विविध प्रकारचे, जसं प्रोलॅक्टिनची निर्मिती होते, कशाचं होणार आहे, प्रोलॅक्टिन हार्मोन जो आहे त्याची निर्मिती होते. समजलं? अशा प्रकारचे 6 काय असतात, अँटेरियर पिच्युटरीद्वारे सिक्रेट झालेले असतात. आपण फक्त बेसिक फंक्शन याचं काय करतोय जाणून घेतोय, जेणेकरून तुम्हाला जर मास्टर ग्रंथी आणि त्याचं जर कार्य विचारलं गेलं तर तुम्ही कुठेही त्याचं काय करू शकतात, कार्य लिहू शकतात. म्हणून थोडक्यात आपण ह्या व्हिडिओमध्ये ते सर्व शिकून घेणार आहोत, ठीक आहे. तर पोस्टेरियर पिच्युटरीद्वारे बघा कोरिन, त्यानंतर दुसरा, अबे पेन पडला आपला, ठीक आहे, चला दुसरा कुठला आहे तर ऑक्सिटोसिन. आता ऑक्सिटोसिनचं म्हणायला गेलं तर हा जो ऑक्सिटोसिन हार्मोन आहे ना, तर हा पिच्युटरी ग्रंथीचा हार्मोन नाहीये ॲक्च्युली, हा हायपोथॅलेमस. आता हायपोथॅलेमस बघा, मी तुम्हाला इथे दाखवलंय बघा, हायपोथॅलेमस हा भाग आहे ना, हायपोथॅलेमस हा बघा ब्रेनचा हा जो भाग आहे, याच्या खाली पिच्युटरी ग्रंथी आहे ना. मग या हायपोथॅलेमस मध्ये काय होणार आहे तर ही ऑक्सिटोसिन नामक हार्मोन काय होणार आहे, सिक्रेट होणार आहे. काय होणार आहे, सिक्रेट होणार आहे, निर्मिती होणार आहे. आणि दुसरा आहे एडीएच, तिसरा सॉरी एडीएच म्हणजे काय, अँटी डाययुरेटिक हार्मोन, ठीक आहे. काय आहे, अँटी डायुरेटिक हार्मोन. आता अँटी डायुरेटिक हार्मोन जो आहे हा, याला आपण व्हॅसोप्रेसिन नावाने पण ओळखतो. कशाने ओळखतो, व्हॅसोप्रेसिन. आता व्हॅसोप्रेसिन म्हणजे याचा अर्थ काय होतो माहिती का, आपल्या शरीरामध्ये आता एक गोष्ट पण जाणून घ्या, याच्यामध्ये विषय निघालाच आहे आपला तो, त्याच्यामुळे आपण पुढचं पण जाणून घेऊया की व्हॅसोप्रेसिनचा अर्थ काय होतो. व्हॅसो म्हणजे काय, नलिका, रक्तवाहिन्या, आणि प्रेसिन म्हणजे दाब, ठीक आहे. मग धमन्यांना, नलिकेंना दाबलं जातं. ह्याचा अर्थ काय, हे व्हॅसोप्रेसिन जो हार्मोन आहे हा आपल्या रक्तदाबामध्ये मदत करतो, आपला रक्तदाब नियंत्रित ठेवायला मदत करतो. तर तुम्हाला कुठल्याही एक्झाममध्ये, तुम्ही कुठली पण एक्झाम द्या, SSC, railway, सगळ्या ज्या एक्झाम आहे याच्यामध्ये तुम्हाला हाय लेवलचं सायन्स विचारलं जातं, पोलीस भरतीपेक्षा सुद्धा जास्त लेवलचं विचारलं जातं. सो व्हॅसोप्रेसिन काय काम करतं किंवा आपल्या रक्तदाबाला नियंत्रित करण्याचं काम कोणाद्वारे केलं जातं, तर ते व्हॅसोप्रेसिनद्वारे केलं जातं, ठीक आहे. त्याच्यामुळे हे काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे, ओके. त्यानंतर मी सांगत होते तुम्हाला एडीएच म्हणजेच व्हॅसोप्रेसिन बद्दल. तर हा अँटी डाययुरेटिक हार्मोन कधी सिक्रेट होतो आपल्या शरीरामध्ये बघा, जेव्हा आपल्या शरीरामध्ये पाण्याची काय आहे, कमी आहे आणि युरिन मार्फत पाणी शरीराच्या बाहेर आपलं चाललं आहे, मग त्यावेळेस काय होतं, आपल्या ब्रेनमध्ये काय होतं, हा सिग्नल जातो की आपल्यामध्ये पाण्याची कमतरता आहे आणि पाणी युरिनद्वारे बाहेर चाललं आहे, तर त्याला थांबवा. ठीक आहे. मग ही जी आपली अँटेरियर पिट्युटरी मध्ये ही जी पोस्टेरियर पिट्युटरी आहे ही ऍक्टिव्हेट होते. काय होते? ऍक्टिव्हेट होते. म्हणजे ह्या पिट्युटरी ग्रंथीला मास्टर ग्रंथी म्हणण्याचं कामच काय की ती पुढचे दुसरे जे आपले ऑर्गन आहे ना त्याला ऍक्टिव्हेट करत असते. ए उठ तू तुझं काम कर, ए उठ तू तुझं काम कर, म्हणजे काय की दुसऱ्यांना ऑर्डर देते आणि रेग्युलेट करण्याचं काम करते, म्हणूनच आपण हिला मास्टर म्हणत असतो, है ना. मग जेव्हा ही पोस्टेरियर पिट्युटरी ऍक्टिव्हेट होईल तेव्हा ती काय करेल, ADH ला ऍक्टिव्हेट करते आणि नेफ्रॉनची जी नलिका असते ज्याच्यामधून काय होतं आहे, पूर्ण ब्लड फिल्ट्रेशन सुरू आहे प्रोसेस, तिथे जाऊन ते काय करते, पाण्याला परत शोषून आणते. म्हणजे पाणी जे चाललं आहे युरिन मार्फत शरीराच्या बाहेर, तर काय होईल, ते पाणी शोषलं जाईल आणि पूर्ण पाण्याची जी कमतरता आहे शरीराची ती भरून काढण्यास काय होईल, मदत होईल. ओके. त्याच्यानंतर बघा जो ऑक्सिटोसिन हार्मोन आहे, तर हा ऑक्सिटोसिन हार्मोन आपल्याला कधी कामात येतो, जेव्हा बघा डिलिव्हरीच्या वेळेस. ठीक आहे, जेव्हा एखादी बाई, एखादी लेडीज जेव्हा डिलिव्हरी करत असते, जेव्हा ती चाइल्ड बर्थच्या वेळेस जेव्हा पूर्ण युटेरसला काय करावं लागतं, कॉन्ट्रॅक्शन करावं लागतं युटेरसचं आणि रिलॅक्सेशन होतं. तर युटेरसमध्ये काय असतं, बाळ असतं, है ना. युटेरसमध्ये काय असणार आहे, बाळ असणार आहे. हे काय आहे, आपला गर्भाशय आहे, म्हणजे काय आहे, युटेरस आहे, गर्भाशय आहे. मग आता गर्भाशयामध्ये बाळ असतं आणि जेव्हा नॉर्मल डिलिव्हरी करून आणायची असेल तर तेव्हा काय होणार आहे, याला काय करावं लागेल, कॉन्ट्रॅक्ट करावं लागेल. ठीक आहे, याला दाब आणावं लागेल. मग हे जेव्हा मसल दाबले जातात आणि रिलॅक्स होतात, हे कोणाद्वारे होतात, ऑक्सिटोसिन हार्मोनद्वारे होतात. कोणाद्वारे होतात, जेव्हा ऑक्सिटोसिन हार्मोन जे आहे हे काय करतं, त्याला एकदम दाबण्याचं काम करतं आणि सोडण्याचं काम करतं. बघा तुम्ही हातामध्ये एखादा बलून घ्या, ठीक आहे, बलून घ्या आणि दाबण्याचा प्रयत्न करा, तर तो आपोआप बाहेरच्या साईडला निघून जाईल, कुठेतरी निघून जाईल, तिथं दबला जाईल का नाही. मग त्याच पद्धतीने नॉर्मल डिलिव्हरीच्या वेळी काय होणार आहे, ऑक्सिटोसिन सिक्रेट होणार. आणि दुसरं, ऑक्सिटोसिनला लव्ह हार्मोन सुद्धा म्हणतात बरं का. तर हे तुम्हाला जास्त लवकर लक्षात येईल, मला पण माहिती आहे. ऑक्सिटोसिन आपल्याला आवडत्या व्यक्तीला आपण भेटल्यानंतर सिक्रेट होतो. आपली आवडती व्यक्ती आपल्याला भेटली, आपल्या जवळ असली की ऑक्सिटोसिन हार्मोन सिक्रेट होत असतो. ओके. त्याच्यानंतर बघा ग्रोथ हार्मोन माहिती आहे. थायरॉइड स्टिम्युलेटिंग म्हणजे काय, आपली जी कंठग्रंथी आहे, थायरॉइड ग्रंथी आहे, हिच्याद्वारे काय होतं, थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन काय होतो, तयार झालेला असतो, जो रक्तातील जे आपले आयोडीन वगैरे आहे त्याला काय करतो, कंट्रोल करण्याचं काम करतो. गोनॅडोट्रॉपिक हार्मोन, आता बघा पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन असतं, हे टेस्टोस्टेरॉन कोणाद्वारे सिक्रेट होतं, तर टेस्टीज मार्फत सिक्रेट होतं. ठीक आहे, मग हे गोनॅडोट्रॉपिन जे हार्मोन आहे ते पुरुषांमध्ये टेस्टीज जे टेस्टोस्टेरॉन आहे ह्याला सिक्रेट करण्याचं, ह्याला ऍक्टिव्हेट करण्याचं कार्य करत असतं. तर महिलांमध्ये फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन म्हणजे काय, जे फॉलिकल आहे, ठीक आहे, फॉलिकल म्हणजे काय, जे अंडपेशी आहे तिला मॅच्युअर करण्याचं काम करतो. फॉलिकल स्टिम्युलेटिंग म्हणजे जी अनमॅच्युअर आहे त्याला काय करायचंय, फॉलिकलला मॅच्युअर करायचंय, म्हणजे follicle stimulating hormone. Luteinizing hormone हे सुद्धा मेन्स्ट्रुअल पिरियडच्या वेळी काय करत असतात, कार्य करत असतात. आपली ओव्हरी असते, नंतर ते पुढे जाईल व आता मास्टर ग्रंथीमध्ये ते येत नाही, पण ओव्हरीद्वारे प्रोलॅक्टिन वगैरे आहे, प्रोलॅक्टिन नाही, प्रोजेस्टेरॉन. ठीक आहे, प्रोजेस्टेरॉन आणि इस्ट्रोजन ह्या हार्मोनची जी निर्मिती आहे, इस्ट्रोजन मेन फोकस इस्ट्रोजनवर असतो. ओव्हरी जी आहे ती इस्ट्रोजनला काय करत असते, सिक्रेट करते आणि टेस्टिस जे आहे पुरुषांमध्ये ते टेस्टोस्टेरॉन या हार्मोनला सिक्रेट करत असतात. तर मग आपण जी पिट्युटरी ग्रंथी आहे हिला मास्टर ग्रंथी म्हणतो. ह्याचं कार्यच काय आहे की तिच्याद्वारे विविध प्रकारच्या हार्मोनची निर्मिती होते. एकंदरीत ह्या पिट्युटरी ग्रंथीद्वारे 9 हार्मोनची निर्मिती होते, जे की आपल्या पूर्ण बॉडी फंक्शनिंगला, रेग्युलेटिंगला, दैनंदिन कार्याला आपल्याला मदत करत असतात, आपल्या ग्रोथसाठी मदत करत असतात. ठीक आहे, तर मास्टर ग्रंथीबद्दल जाणून तुम्हाला कसं वाटलंय कमेंट करून सांगायचंय. अजून काही याच्याबद्दल तुम्हाला प्रश्न असतील तरी तुम्ही सांगू शकतात, विचारू शकतात. ओके, आणि हे जो टॉपिक आहे, हे जे टॉपिक असतात, कन्सेप्ट असतात, थोड्या वेळात शिकण्याचे असतात, पण तुम्हाला कायम स्वरूपात लक्षात राहणारे असतात. सो फोकस करायचं आहे, फोकस करून ऐकायचं आहे. काही प्रॉब्लेम असेल तर ऑफलाईन कमेंट करून सांगायचं आहे. Okay, bye bye, take care, wish you all the best. Jai Hind.